वक्तृत्व ही अशी कला आहे जी श्रोत्यालाही आनंद देते आणि जो बोलणारा वक्ता आहे त्यालाही आनंद देते. म्हणजे वक्तृत्व जशी दोन लोकांना आनंद देते, ही कला श्रोत्यांनाही आनंद देते आणि वक्त्यालाही आनंद देते. तसंच वक्तृत्व हे दुधारी शस्त्र सुद्धा आहे. ते श्रोत्यावरही चालवलं जातं, समोरच्यावरही चालवलं जातं आणि कधी कधी ते जर नीट चाललं नाही तर ते स्वतःवरही चालतं. आणि म्हणून या कलेला आजच्या जगामध्ये अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. बरेचसे लोक वक्तृत्वानं मोठे झाले. भाषण कला आजचं जग, मी पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलंय, आजचं जग यामध्ये प्रचंड वक्तृत्वाला किंमत आली. तोच माणूस यशस्वी होतो ज्याच्याकडे वक्तृत्व आहे.